पॉइंट ऑफ प्रोसिजर असा अध्यक्ष महाराज हे सत्तावन्न हे कैल कैलाश एक पॉइंट ऑफ प्रोसिजर असा अध्यक्ष महाराज या घटनेमध्ये सरकारचा इन्व्हॉल्व्ह आहे अध्यक्ष महाराज सरकारचा इन्वॉल्व आहे मी तुम्हाला ते सांगतो पॉइंट ऑफ प्रोसिजर काय ही चर्चा विरोधी पक्ष नेते किंवा आमचे अनिल देशमुख हे म्हणतात आहे मी अध्यक्ष महाराज या सरकारने कायद्यात अशी सुधारणा केली की ही जे एवढे कारखानदारी आहे यांचं इन्स्पेक्शन या सरकारने बंद करून टाकलं जे काही इन्स्पेक्शन असतात त्याच्यामध्ये जे काही लॅकुने असतात अध्यक्ष महाराज ते आपल्या व्यवस्थेने सांभाळायचे असतात सरकारने सांभाळायचे असतात याच्यात जे जी प्रश्न आहेत अनेक प्रश्न आहेत अध्यक्ष महाराज आणि ह्या घटना ज्या वारंवार महाराष्ट्रात होतात आहे आणि या सत्तावनच्या याच्यामध्ये आपल्याला लक्षात असेल अध्यक्ष महाराज की एखादी घटना सरकारची निगडीत असेल तर अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी आपल्याला सरकारला उत्तर द्यावं लागेल आणि काय चुका असतील तर त्या कायद्यामध्ये सुधारणा करण्याचं भूमिका सुद्धा सरकारने घेतली पाहिजे अध्यक्ष महाराज जीव गेला म्हणून त्याला पंचवीस लाख पन्नास लाख अशा किमती वाढवायच्या नसतात अध्यक्ष महाराज जीव जाऊ नये याच्यासाठी कायदे करायचे असतात अध्यक्ष महाराज आणि म्हणून माझा या पॉईंट ऑफ प्रोसिजरच्या अध्यक्ष दिलेला आहे तो निर्णय वापसही घेऊ शकता अध्यक्ष महाराज लक्ष्मण रेषा नसते अध्यक्ष महाराज काही ब्रह्मलेख नसते अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज हे गरीबांचा जीव चालला निरप्राध लोकांचा चालला बघापासून विरोधी पक्ष नेता एक गोष्ट आणतायत अनस्किल्ड वर्कर त्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून भरले जातात आणि स्फोटक त्यांना हाताळायला लावतात त्यांचे जीव जातात अध्यक्ष महाराज म्हणून माझी आपल्याला विनंती अध्यक्ष महाराज कामकाज आपल्या महत्वाचे कामकाज अध्यक्ष महाराज मला वाटतं की जनतेच्या जीवापेक्षा काही मोठं नसतं तुम्ही दोन दो दिवसा अधिवेशन वाढवा अध्यक्ष महाराज पण ही चर्चा महत्वाची आहे या अधिवेशनाच्या काळामध्ये एक नाही दोन नाही तीन घटना घडल्यात मला वाटतं निवेदना मार्फत मागितलेलं आहे निवेदन शासनाकडनं होईल ते निवेदन जर समाधानकारक नसेल तर इतर आयुधात तर तुम्ही ही चर्चा घडवून आणू शकाल आता आपण पुढे जाऊया